आणि मी एक म्हणतात ना, गुड मॉर्निंग, सुप्रभात. कशा आहात सगळे? मी आशा करते की तुम्ही खूप छान असाल. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. घामाने पूर्ण भिजली आहे घामाने, कारण की चपात्या करत होती. तर म्हटलं जाऊ दे, नंतर करते थोड्या वेळाने. नाश्त्यापुरत्या चपात्या करून घेतलेल्या आहेत. आणि आज आहे शनिवार. प्रथम लवकर येईल, आता येईल 11 सव्वा 11पर्यंत, त्यामुळे तो पण नाश्ता करेल आणि मग त्याला डबा नाही दिला. आणि कोबीची भाजी बनवली आहे, चहा आणि चपाती. आणि बस आता तो पण येईल, मी पण नाश्ता करते. 9 वाजलेत आत्ता. आणि दिवसभरात जे काही होईल ते शेअर करते तुमच्यासोबत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कामं उरकली सगळी, लादी वगैरे पुसून झाली, भांडी घासली, कपडे झाले, सगळं उरकलंय. आणि वाजलेले आहेत बरोबर 10:30. हे आज घरी आहेत, Saturday सुट्टी. आणि जेवण पण ऑलमोस्ट झालेलं आहे. चपाती भाजी झाली आहे, डावाचा कुकर लावलाय तो पण झालाय. आता फक्त आहे ना मँगोचा थोडासा ज्यूस बनवते. इथे 4 मँगो मी एक तासभर झालं पाण्यामध्ये ठेवले होते, म्हणजे थोडेसे असे गरम असतं त्यांचं ते स्वतः ते खूप गरम असतात, त्याच्यामुळे असं पाण्यात टाकून ठेवलं ना तर थोडेसे नॅचरली थंड होतात. तर आता याचा ज्यूस बनवते, कारण प्रथमचं चाललं होतं 3-4 दिवस, मम्मी आंब्याचा ज्यूस बनव, रस बनव आंब्याचा. त्याला आंब्याचा रस आणि चपाती खायची, त्याला खूप आवडते. तर म्हटलं चला, काल ह्यांनी आंबे आणलेत तर ज्यूस बनवते म्हणून ये उरकून घेतलंय. आणि आम्हाला पण बाहेर जायचंय थोडंसं, म्हणून सकाळीच सगळं जेवण कामं वगैरे उरकून घेतली. हे बघा, मस्त असा आंब्याचा ज्यूस बनवून रेडी झालेला आहे इथे आणि छान झाला आहे, अगदी मस्त झाला आहे. कारण नॅचरली आंबे खूप म्हणजे खूप गोड होते. यांनी आणले होते, खरंच खूप छान आंबे आहेत आणि साखरेची अजिबात आवश्यकता पडली नाही. थोडंसं पाणी आणि थोडंसं दूध टाकलं आहे आणि 5 आंब्याचा हा ज्यूस आहे, पण छान झाला आहे. आता ह्याला थंड करायला ठेवते. कुकर पण थंड झाला आहे. आता डाळ करून घेते
तुम्ही बोला ना.
पटकन, म्हणजे मग सगळं जेवणच उरकेल.
नाही अजून नाही. ते आता सोमवारी पुस्तक घेऊन साईन तर
आणि मी एक म्हणतात ना 15-1 दिवसासाठी किंवा महिनाभर पण राहतो कधी कधी, असा कढीपत्ता स्टोअर करून ठेवते, म्हणजे तो छान टिकतो. हा थोडासा हिरवागार कमी होतो पण महिनाभर छान टिकतो तो. मग मी अशा डब्यामध्ये नेहमी कढीपत्ता एकदम आणला की स्टोअर करून ठेवते. चला आता डाळीला फोडणी देते, म्हणजे माझं काम होऊन जाईल पूर्ण आजचं.
फायनली सगळं झालेलं आहे. खाली आहे भात, इथे आहे डाळ, त्याच्यानंतर आहे भाजी, आंब्याचा रस फ्रीजमध्ये ठेवला आहे, चपात्या सकाळी झाल्यात. चला फायनली सगळं झालेत. आणि आत्ता वाजलेत किती? आत्ता वाजलेत बरोबर 11ला अजून 5 मिनिटं बाकी आहेत.
आणि नेहमीप्रमाणे मी जसं तुम्हाला नेहमी सांगत असते, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असता, जेव्हा कधी माझं जेवण होईल त्यावेळेला मला गॅस ओटा सगळं क्लीन करायला आवडतं. आणि शक्यतो संध्याकाळचं होतं, कारण की संध्याकाळी पण पुन्हा परत जेवण करावं लागतं, काही ना काहीतरी भाजी किंवा भाकर संध्याकाळी बनतेच. पण जर कधी संध्याकाळी जेवण करायचं नसेल तर मग मी दुपारीच गॅस ओटा हा क्लीन करून टाकते. आता जसं की आज मी दुपारचं जेवण बनवलेलं आहे, संध्याकाळचं जेवणाचं आमचं काही नक्की नाही आहे, कारण की आम्हाला थोडंसं कामानिमित्त बाहेर जायचं आहे, त्यामुळे मी दुपारचं जेवण उरकलेलं आहे. संध्याकाळी आज बनवायचं नाही आहे, म्हणून मग मी गॅस ओटा पूर्ण क्लीन करून व्यवस्थित सगळं घर क्लीन करून गेलं ना कुठेही, तर मग आल्यानंतर आपल्याला प्रसन्न वाटतं, चिडचिड होत नाही अजिबात. त्यामुळे मला कुठेही बाहेर वगैरे जायचं असेल तर मी सगळं उरकून जाते, गॅस ओटा वगैरे सगळं क्लीन करून जाते. हे माझं नेहमीचं रुटीन आहे. आणि रात्री जरी झोपायच्या आधी जरी झालं ना तरी मी हे सगळं क्लीन करून नेहमी ठेवत असते, म्हणजे मग सकाळी उठल्यानंतर आपल्याला प्रसन्न वाटलं पाहिजे किचनमध्ये येण्यासाठी. हे माझं नेहमीचं रुटीन आहे. तर आता सगळं जेवण उरकलेलं आहे, फक्त दुपारी जेवल्यानंतर आम्ही निघणार आहोत बाहेर, त्यामुळे मग सगळं मी क्लीन करून इथे घेतलेलं आहे आणि माझं ऑलमोस्ट सगळं काम उरकत आलेलं आहे.
आता सगळं उरकल्यानंतर इथे हे जे मीठ दिसतंय तुम्हाला, मी मागच्या एका व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं. हे मीठ किचनच्या कोपऱ्यामध्ये मी नेहमी भरून ठेवून देते. जाडं मीठ जे असतं ते एका काचेच्या बाऊलमध्ये भरते, त्याच्यामध्ये 3 लवंगा खोचून ठेवते. वास्तूच्या दृष्टीने घरामध्ये हे एका कोपऱ्यामध्ये आपण हे मीठ असं भरून ठेवलेलं खूप चांगलं असतं. मी मागे पण एका व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं होतं. तर गावावरून आल्यापासून मी ते चेंज केलं नव्हतं. दर 8 दिवसांनी मला ते चेंज करावं लागतं, तर ते चेंज केलं नव्हतं. म्हणून मग मी आज त्या बाऊलमधलं मीठ जे आहे ते बेसिनमध्ये डिस्कार्ड करून टाकलं आणि त्या वाटी धुवून स्वच्छ वाळत ठेवलेली आहे. ती वाळल्यानंतर पुन्हा मी त्याच्यामध्ये नव्याने जाडं मीठ भरणार आहे आणि पुन्हा ते किचनच्या कोपऱ्यामध्ये ठेवून देणार आहे. आता खूप गरम झालेलं होतं आणि हे म्हणत होते की मला चहा ठेव थोडासा, तर मी म्हटलं त्यांना की चहा नका पिऊ, मस्तपैकी कोकम सरबत बनवून देते, छान थंड पण वाटेल आणि गरमीमध्ये आणि पोटाला पण थंडावा मिळेल, म्हणून म्हटलं ठीक आहे. मग दोघांसाठी मी इथे कोकम सरबत बनवते. हे डीमार्टमधून आणलं होतं कोकम सरबत. हे थोडंसं ॲड केलं आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं मीठ ॲड केलं आणि थंड पाणी ॲड केलं ना, तर खूप छान कोकम सरबत एका मिनटाच्या आत बनतं आणि पोटालासुद्धा थंडावा देतं कोकम सरबत. तर आता इथे दोघांचं कोकम सरबत रेडी झालेलं आहे, मस्त पिते आणि मग थोड्या वेळाने भेटते तुम्हाला.
आता प्रथम आलेला आहे घरी आणि मी आणि हे निघालेलो आहोत कामोठ्याला. एक काम आहे ते करण्यासाठी, कारण की ते अर्जंट आहे. आणि प्रथमला आहे ट्युशन, तर जेवून वगैरे तो आता झोपलाय, त्याच्या ट्युशनपर्यंत मी रिटर्न येईन. चला, काम व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवू शकत नाही.
इडलीचं पीठ आणलं आहे तर ते काढून ठेवते याच्यामध्ये. नेहमी मी घरी बनवत असते इडलीचं पीठ, पण यावेळी माझ्याकडे तांदूळ नाही आहेत, तांदूळ संपलेत. जे रेशनचे तांदूळ मी इडलीसाठी भिजत घालते ते नाही आहेत सध्या, त्यामुळे म्हटलं आता हे इडलीचं पीठच विकत आणावं. आणि चांगलं असतं हे पण, फ्रेश असतात. जे मी नेहमी जिथून आणते त्यांच्याकडनंच आणते, फ्रेश असतं ते पीठ आणि छान इडल्या पण बनतात, डोसे पण बनतात. तर म्हटलं आता उद्या डोसे करूया, मसाला डोसा खायचा आहे दोघांना, तर म्हटलं डोसेच करूया. आणि येताना लसूण आणला, गावठी लसूण भेटला. यावेळेला गावावरनं लसूण घेऊन येण्याचं मला बिलकुल लक्षात नाही राहिलं, नाही तर मी नेहमी गावावरनं लसूण घेऊन येते, पण आईकडे नाही आहे सध्या, आता मोठ्या बहिणीकडे असतो लसूण.
मी पूर्ण विसरून गेले होते लसूण आणायचा आणि आता मग इथे मला एवढा महाग लसूण घ्यावा लागला आहे. तरी बऱ्यापैकी हा लाल लसूण म्हणजे गावठी लसूण आहे, तर हा आणला आहे मी आता अर्धा किलो. लसणाशिवाय तर जमत नाही अजिबात, लसूण थोडा तरी फोडणीला लागतोच, भाजीला राहिलं, डाळीला राहिलं, त्यामुळे लसूण अजिबात नव्हता. आणि लसूण सध्या खूप महाग पण झालेला आहे. तर हा मी काहीतरी 130 रुपयाचा अर्धा किलो आणला आहे लसूण.
तर पुन्हा व्हिडिओ एंड करण्याची वेळ झाली आणि ज्या कामासाठी गेलो ते काम झालं. पुन्हा केव्हा तरी सांगेन, शेअर करेन तुमच्यासोबत. तर चला आजच्या पुरतं एवढंच आणि उद्या पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटूया उद्या एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय आणि शुभरात्री.